श्री स्वामी समर्थ. झाला का नाश्ता सर्वांचा? नाश्ता झालाय माझा पण. जेवण बनवतोय. वांग्याची भाजी धुवून साफ करून घेतली, साफ करून चिरून. श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, गुड मॉर्निंग दादा.
नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. संतोष भाऊ नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
आता लाईव्ह चालू करायच्या आधी मला हे ते सांगत होते,
<clears throat> live चालू करायच्या आधी मी सांगत होतो हिला, रात्री संतोष भाऊ लाईव्हला होते आणि मला वाटतं काही झोप लागून गेली, काही समजलं नाही. रात्रभर लाईव्ह चालू होती तुमची. मी नाईटला होतो, मी पाहत होतो, तरी मी कॉमेंट्स पण केले होते.
चालू करून ठेवलेली का, विसरलेले का?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. Ashwini Somoshi comedy channel आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
संतोष भाऊ म्हणतात हो. जेसूस जेसूस मूवीज, गोपाल मूवीज, धन्यवाद. कहाँ से हो आप? लाईव्ह पे आपका स्वागत है. काय चाललंय सर्वांचं? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असा सपोर्ट करत राहा. कुठून आहात आपण? जेसूस भाई, आप कहाँ से हो? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
गुड मॉर्निंग ताई दादा नमस्कार. तुषार भाऊ नमस्कार. तुषार भाऊ, राजश्री ताई नमस्कार. जय शिवराय सर्वांना, जय शिवराय. तुषार भाऊ या नाश्ता करायला.
नाश्ता झालाय बघा, नाश्ता करायला बोलवतोय तुम्हाला.
माझा नाश्ता झालेला आहे का? तुम्ही तुम्ही आले तर मग पुन्हा करू आपण.
जेवण.
या. काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचा चहा पाणी? आज काही पण काम नाही. काल पोस्टात गेलो होतो, परत उद्या बोलावले आहे आठ वाजता सकाळी. हो का? पोस्टामध्ये काम आहे काय?
संतोष भाऊ म्हणते का?
आपले संतोष भाऊ काय म्हणतात? लाईव्ह चालू केली आणि झोप लागली, दिवसभर ज्वारी काढून थकलो होतो. तुम्ही झोपले होते ना, आम्ही तुम्हाला झोपामध्ये पाहायचं होतं नाही का संतोष भाऊ? काल पण गेलो होतो, पण आज पण गेलो होतो, आता परत उद्या पण बोलावला आहे. का बरं भाऊ, काम नाही झालं का? तुषार भाऊ
तुषार भाऊ म्हणतो
काल पण गेले होते,
गोष्ट हसते
आज पण गेलो होतो, आता परत उद्या बोलावलं आहे. संतोष भाऊ हसताय ते, एरर येतय म्हणतात ते. हो का?
काय
चालतंय चालतंय, काम लवकर करून घ्या. एरर एरर एररचा प्रॉब्लेम आहे. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सकाळ.
झाला का दादा तुमचा नाश्ता झाला का? तुषार दादा, संतोष दादा,
सरकारी काम असंच असतात, त्यांना काहीच नसतं पडलेलं, ते म्हणतात उद्या या. बरोबर आहे दादा, सरकारी कामांचं असंच असतं, आज या उद्या या. आपण वेड्यासारखे फक्त चक्कर मारत राहतो बस.
ती लोक येत नाही का तुमच्याकडे काही डेकोरेशन वगैरे काम द्यायला? श्री स्वामी समर्थ सर्वांना. कांद्याची भाजी चपात्या बनवते.
कांद्याची पात बनवलेली आहे या सर्वांनी. आम्ही आज भुर्जी करणार या खायला. कसली? अंड्याची का कोंबडीची? अंड्याची भुर्जी का कोंबडीची भुर्जी? तुषार भाऊ कसली कोंबडी?
कसली कोंबडी?
अं, स्वामिनी कदम, हाय स्वामिनी ताई, शुभ सकाळ.
कुठं आहात ताई?
स्वामिनी स्वामिनी ताईंना नमस्कार.
नमस्कार सुनील ताई, कुठं आहात तुम्ही?
पहिल्यांदाच लाईव्ह आल्या.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले तुषार भाऊ म्हणतात मला नाही आवडत कांद्याची पात. सगळं खायचं, पालेभाज्या सगळ्या खायच्या तर स्ट्रॉंग होतं माझ्यासारखं.
<laughs> दादा
ये ढाई हात का ढाई किलो का हाते का किया अंडा भुर्जी का? चालतंय चालतंय. तुषार भाऊंना राजश्री ताईंना हसू येत आहे.
का?
गुड मॉर्निंग स्वामिनी ताई, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
कुठून आहात आपण?
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. लाईव्ह स्वागत आहे आपल्या चॅनलला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दादा मला पण कांद्याची भाजी कधीच नव्हती आवडत, आईची येत होत त्यावेळेस. आता खायला भेटत नाही म्हणून आता खुश वाटते जास्त.
कांद्याची भाजी आम्हाला पालेभाज्या सगळ्याच आवडतात. कुठली भाजी असं नाही आम्हाला ते आवडत नाही. सर्व खायला लागते बरोबर. बायको जे बनवेल तेच खावंच लागतं. असं काही <laughs> असं काही नाही, नाहीतर उपाशी राहावं लागतं. आमचं तसं नाही, आम्हाला जे आवडतं ते बायको बनवत असते. लाईक डन, धन्यवाद गाववाले, धन्यवाद. स्वामिनी ताई, श्री स्वामी समर्थ. स्वामिनी ताई तुमच्या नावातच स्वामी आहेत, तेव्हा श्री स्वामी समर्थ. कुठून आहात स्वामिनी ताई?
समर्थ.
स्वामिनी कदम ताई. तुषार भाऊ म्हणतात आवडून घ्यावं लागतं. बरोबर आहे, आवडून घ्यावं लागतं. नवीन असाल तर लाईक करा पटपट, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर नंतर सबस्क्राईब करा.
मला फक्त ढोबळी आवडत नाही, बाकी सर्व खातो मी. ढोबळी नका बोलू, माझ्या सासूचं नाव आहे. ढोबळी नका बोलू, ढोबळी नका बोलू, माझ्या सासूचं नाव आहे.
सिमला.
शिमला शिमला. स्वामिनी ताई म्हणतात राहुटीवरून. धन्यवाद ताई. Ashwini Somoshi या चॅनलला व्हिजिट करा, कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. राजश्री स्वयंपाक छान करते. तुमची अश्विनी ताई पण स्वयंपाक खूप छान करते. तुमची अश्विनी ताई पण स्वयंपाक खूप छान करते. धन्यवाद राजश्री ताई. आल्यानंतर चांगलं चांगलं खायला घाला बस.
घालतील की.
तू स्वामिनी ताई म्हणतात तुम्ही कुठे राहता? ताई आम्ही आता सध्या कर्नाटकला आहे, मेंगलोरला. आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा. आपले तुषार भाऊ म्हणतात नाही पण राजश्री जास्त छान करते. हो हो, राजश्री ताई छानच करत असतील. आता आल्यानंतर टेस्ट करायला भेटलच.
पण मासवड्या मासवड्या पण आमच्या अश्विनी सारखं कोणीच बनवू शकत नाही मासवडी. बरं का तुषार भाऊ, मासवडी आहे ना मासवडी अश्विनी सारखं कोणीच नाही बनवू शकत. पहिल्यांदा मासवडी माझी आई माझी आई होती माझी मासवडी म्हटलं का आमच्या पूर्ण वाडीमध्ये फक्त माझ्या आईचंच नाव निघायचं.
आई हा मी तेच म्हणत होते मागाशी पण आई.
मासवडी खावा तर माझ्या आईचं नाव भांबाई, भांबाईच्याच हातची म्हणून. आणि आता माझ्या आईचा वारसा पुढे चालवलाय माझ्या बायकोने अश्विनी.
हा तरी पण आईची सर नाही येणार. आई जास्त चांग चांगलं बनवतात.
त्याच्यासाठी मी म्हणत असतो अश्विनी ये ना.
हम्म. तिखट नको भाजी.
हा शीतलताई, झाला का स्वयंपाक? अश्विनी ताई चालू आहे, चालू आहे. तुमच्या अश्विनी ताईचा स्वयंपाक चालू आहे. तुमची अश्विनी ताई खूप बिझी आहे सध्या, भाजीपाला बनवत राहते. मासवडी संतोष भाऊंच्या पण तोंडाला पाणी आलेलं आहे. ओके, मग तुम्ही आले की मासवडी करू आपण ताईच्या हातच्या. चालतंय चालतंय, एकच नंबर मासवडी, एकच नंबर. हर्षू फॅमिली लोक नमस्कार ताई दादा नमस्कार. ताई आहेत का दादा आहेत?
नमस्कार.
आपले दुसरे पण गाववाले आलेले आहेत, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. वाय टी एच एस त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तसेच आपले होम मेकर शीतलताई यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. त्रिशा फॅमिली लोक यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. पहिलं यांच्या चॅनलला सपोर्ट करा, मग आमच्या चॅनलला सपोर्ट करा. मला मासवडी मला वास मला मासवडी खूप आवडते, फेवरेट आहे. आमची पण मासवडी फेवरेट आहे.
कोण आहे?
नमस्कार ताई दादा नमस्कार. आपले तुषार भाऊ म्हणतात मासवडी, मला मासवडी फेमस आहे. आमची पण फेवरेट आहे. काय करत आहेत ताई? ताई स्वयंपाक बनवत आहे, चपात्या बनवते,
जेवण बनवते, चपाती बनवते, भाजी टाकली आता.
भाजी बनवलेली आहे, चपात्या बनवते. अं, शीतलताई म्हणतात दोघीही बोलता अश्विनी छान करते, तुषार दादा म्हणते राजश्री छान करते. आमचे शीतलताई पण छान करते. बस का ताई? आम्ही फक्त बायकांची साईड नाही घेत, ताईंची पण साईड घेतो. आमचे शीतलताई पण एकदम छान बनवते. त्याच्यासाठी शीतलताईंनी चॅनलला नाव दिलेले होम मेकर शीतलताई.
शीतलताई.
शीतलताई हसतात ते. शीतलताई असेच हसत राहा. तुमचं हस हसतमुख चेहरा आम्हाला पाहायला आवडेल. त्रिशा फॅमिली लोक यांना पण हसू येत आहे. गाववाले आपले काय म्हणतात, ताई आहे मी. हो का ताई? ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. कसली भाजी केली आज ताई?
अं, कांद्याची पात बनवले.
कांद्याची पात बनवलेली आहे. आम्हाला इकडे कांद्याची पात भेटत नाही, फक्त सोमवारीच भेटते मार्केटला.
गावाला आता दोघे लावून भेटते.
शीतलताई जास्त छान करतात. हो हो, शीतलताई एकच नंबर करतात. शीतलताई तुम्ही एकच नंबर करता भाजी.
काय म्हणतात शीतलताई?
शीतलताईंची भाजी पण छान आहे, बोलणं पण छान आहे.
हो.
आमची आम्हाला शीतलताईंची लाईव्ह पाहायला खूप मजा येते, खूप मजा येते खरंच. भाजी कसली? कांद्याची पात, कांद्याची पात बनवलेली. स्वामिनी ताई काय म्हणतात, सुगंध येतो ताई, किती छान स्वयंपाक बनवता. स्वामिनी ताई धन्यवाद.
धन्यवाद ताई.
आपले स्वामिनी ताई चॅनलला नवीन आहेत. स्वामिनी ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. त्रिशा फॅमिली व्लॉग नमस्कार वहिनी. आपले राजश्री ताई आणि तुषार भाऊ तुम्हाला नमस्कार करतात ते. तुषार दादा शीतलताईंना हसू येतंय. नमस्कार भाऊजी, तुमच्या वहिनी तुम्हाला नमस्कार करतात ते. बेसन लावता का कांद्याच्या पातीला? कांद्याच्या पातीला बेसन नाही लावत, बेसनामध्ये आम्ही कांद्याची पात टाकत असतो.
हो हो.
म्हणजे तुम्हाला तेच म्हणायचं असेल बहुतेक, कांद्याच्या पातीत म्हणजे बेसनामध्ये आम्ही कांद्याची पात टाकतो. स्वामिनी कदम धन्यवाद ताई. शीतलताई रेसिपीचे व्हिडिओ पण खूप चालतात युट्यूबला, ते ट्राय करा तुम्ही. हो हो शीतलताई, रेसिपीचे पण व्हिडिओ खूप चालतात ते. शीतलताई म्हणत असताना पहिले एकच चॅनल आहे ते मोनिटाईज होऊ द्या, मग रेसिपीचं पाहू. मित्रांनो सगळ्यांनी आपले होममेकर शीतलताईंना खरंच सपोर्ट करा, खूप छान व्हिडिओ असतात त्यांचे. त्यांना असं वाटतंय नागपूरला त्यांना कुणीच नाही सपोर्ट करत, तरी मी सर्वांना सांगतो आपले पुणेकर भाऊ, मुंबईकर सर्वांनी शीतलताईंना सपोर्ट करा. त्यांना असं वाटलं नाही पाहिजे ते एकटेच आहे, त्यांना पण आपल्याला पुढे घेऊन जायचंय. मी खूप वेळा सांगत असतो शीतलताईंना पण आपल्या सपोर्ट करत राहा. या नाश्ता करायला चालतंय ताई, आमचा नाश्ता झाला आहे, तुम्ही पण घ्या करून.
हा, त्यांचं स्पेशल
आम्ही नाही बेसन टाकत, आम्ही चण्याची डाळ टाकतो. हो हो, आम्ही पण चण्याची डाळ नाही तर मुगाची डाळ टाकतो.
मुगाची डाळ टमाटर केली जाते.
शीतलताई म्हणतात दोन चॅनल खराब झाले माझे. हो का शीतलताई,
खराब झालं म्हणजे
काहीतरी प्रॉब्लेम आला असं
नाही,
म्हणजे अं, चावत नाही, म्हणजे चावत नाही, काही समजलं नाही शीतलताई. एका ग्रॅमवर एकच एसी, एका जीमेलवर एकच अकाउंट ओपन करा, नाहीतर ते चॅनल ग्रो झाले ते पण डिलीट होते.
चालत नाही.
हो का?
आम्हाला पण माहित नव्हतं भाऊ. तुषार भाऊ धन्यवाद सांगितल्याबद्दल. तुषार भाऊ म्हणतात ते एका जीमेलवर एकच अकाउंट ओपन करा, नाहीतर नाहीतर जे चॅनल ग्रो झाले ते पण डिलीट होते. धन्यवाद.
हा,
म्हणजे चालवत नाही हो का? म्हणजे चालवत नाही ते चॅनल. गुड मॉर्निंग ताई दादा. वाय टी एच एस लोक पण भाऊ पण आलेले आहेत. गुड मॉर्निंग दादा. झाला का तुमचा चहा नाश्ता? वहिनी नाश्ता करता ते तुमचा झाला का नाश्ता भाऊ? नाश्ता नसन झाला तर या गरम गरम चपाती खायला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. आपले गणेश गणेश भाऊ पण आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ गणेश भाऊ. काय चाललंय गणेश भाऊ तुमचं? झाला का चहा नाश्ता तुमचा? वाय टी एच एस लोक भाऊ म्हणतात हो. धन्यवाद भाऊ. स्वामिनी ताई म्हणतात गप्पा मारून छान वाटले. बाई ता बाई ताई दादा मस्त राहा, मस्त काळजी घ्या. धन्यवाद स्वामिनी ताई, असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताई आणि दादाला.
धन्यवाद ताई.
असंच लाईव्हला येत जा. धन्यवाद धन्यवाद. खरंच खूप छान वाटलं लाईव्ह आल्याबद्दल. आपले तुषार भाऊ म्हणतात दोन पण चालवतात पण दोन्ही सुद्धा विदाऊट कॉपीराईट स्ट्राईक पाहिजे तेव्हा चालते. हो का?
म्हणजे
कॉपीराईट स्ट्राईकला खूप जपावं लागतं. Y T H S vlog तुमचा झाला का? हो, आमचा नाश्ता झाला, जेवणाची तयारी चालू आहे आता.
जेवण बनवते, नाश्ता करून मुलींना पाठवले शाळेत. आमचा झाला, गरम झाला.
खूप गरम होतं इकडं, कर्नाटकला खूप गरमी आहे. हर्षल भाऊ गुड मॉर्निंग. हा तुषार भाऊ हर्षल भाऊला गुड मॉर्निंग म्हणतात ते. असाच एकमेकांना सपोर्ट करत राहा.
काय?
चला तर मग धन्यवाद सर्वांना. पुन्हा एकदा लाईव्ह आल्याबद्दल लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
वाचली ना, दोन पण चालतात पण दोन्ही सुद्धा विदाऊट कॉपीराईट स्ट्राईक पाहिजे तेव्हा चालते. हो हो बरोबर आहे.
हीच कॉमेंट्स होती ना तुमची? गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना गुड मॉर्निंग. अजून एक आहे, अजून एक. हर्षल तू पण घे आता लाईव्ह. भाऊ म्हणतात तुम्ही पण लाईव्ह घ्या, चालतंय घ्या लाईव्ह, आम्ही येतो लाईव्हला. हर्षल भाऊ गुड मॉर्निंग. गणेश भाऊ म्हणतात बायको हे पहा मी स्त्री आहे, मॅगी नाही जी दोन मिनिटात तयार होईल. नवरा मग मी पण नवरा आहे. डॉमिनोजचा डिलिव्हरी बॉय नाही जो पंधरा मिनिटात घरी येईल. <laughs> आपले गणेश भाऊ पण खूप कॉमेडी करतात. गणेश भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आपले त्रिशा फॅमिली लोक आपले गाववाले, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा, त्यांच्या पण लाईव्हला येत जा. तसेच वाय टी एच एस हे पण आपले गाववाले, त्यांच्या पण लाईव्हला येत जा, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. तसेच होम मेक होममेकर शीतलताई यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. आपले गणेश भाऊ खूप कॉमेडी करतात आहे. तुषार भाऊ म्हणतात लाईव्हला या रात्री सर्व समजून सांगतो
ओके ओके, चालते चालते मग.
असं बोला मी. हो का? तुषार भाऊंनी सांगितलंय, वाचली ना ती कॉमेंट, लाईव्हला या रात्री सर्व समजून सांगतो असं तुषार भाऊ म्हणतात, ते चालतंय. सर्वांनी रात्री साडेआठ वाजता तुषार भाऊंच्या लाईव्हला या, म्हणजे त्रिशा फॅमिली लोक यांच्या लाईव्हला या, रात्री साडेआठ वाजता लाईव्ह असते. तुम्हाला जर काही युट्यूबचे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, ते नक्कीच तुम्हाला त्याचं सोल्युशन देतील.
प्रश्न असतील
चला तर मग सर्वांना धन्यवाद
माझ्याबद्दल.
लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला, Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. बाय. भरली वाटतं, थोडा खोललेला वाटतं.